नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुमच्यावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण कसं करावं? कोणी जण 11 दिवसाचं पारायण करतं, कोणी जण 7 दिवसाचं पारायण करतं, तर कोणी एक दिवसाचं पारायण करतं. ज्याला वेळ जमेल तसा ते त्याप्रमाणे त्यांच्या वेळेमध्ये ते पारायण करतात. कोणाला 11 दिवस वेळ मिळतो तर कोणाला तेवढा मिळत नाही, कोणाला 7 दिवस वेळ मिळतो तर ते 7 दिवस पारायण करतात. आणि शक्य असेल तर कोणी एका दिवसामध्ये सुद्धा एक दिवसाचं पारायण करू शकतो. स्वामी समर्थांच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचं बंधन नाही. पारायणासाठी सोमवार, गुरुवार व पर्वणी काळ उत्तम आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला एकाच बैठकीमध्ये संपूर्ण पोथीचं वाचन करायचं असेल तर त्याप्रमाणे आपली श्रद्धा, भक्ती व इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची 3, 7, 11 व 21 अशी पारायणे करावीत. तर माझ्या सर्व ताईंनो आणि दादांनो, आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला 7 दिवसाचं पारायण करायला शक्य होत नाही, कारण पारायण करण्यासाठी 7 दिवस टाईम मिळेलच असं नाही. तर ज्यांना 7 दिवसाचं पारायण करण्यासाठी वेळ मिळत नाही त्यांनी एक दिवसाचं पारायण कसं करावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. एका दिवसामध्ये कोणते नियम पाळायचे आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, पूजा कधी उचलायची आहे, किती अध्याय वाचायचे आहेत, ही माहिती आपण बघणार आहे. तर स्वामीचरित्र सारामृत हे एक पुस्तक नाही, तर ते एक पुस्तक नसून तो असा दिव्य भव्य असा एक ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करतो. आपल्या आयुष्यात कितीही संकट असू द्या, कितीही अडचणी असू द्या, आपल्याला हे एक दिवसाचं सारामृत पारायण करायचं आहे. तर ताईंनो, आपल्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू द्या, मानसिक त्रास म्हणा, शारीरिक त्रास म्हणा, किंवा कुठल्याच कामात यश मिळत नाही आहे, किंवा तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू केला आहे त्यात बरकत येत नाही, तर त्यासाठी आपल्याला हे एक दिवसाचं सारामृत पारायण करायचं आहे की जो कोणी या सारामृतामधील अध्याय वाचेल त्यांच्या जीवनाचा सारा भार हा श्री स्वामी समर्थ महाराज उचलतात. तर ताईंनो, जर का तुम्हाला एक दिवसाचं सारामृत पारायण करायचं असेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे स्वामींचा एक फोटो असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचा हा ग्रंथ पाहिजे. तर ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे त्या दिवशी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. हे करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, 2 विड्यांची पानं लागणार आहेत, एक सुपारी, फुलं, अष्टगंध, दुधाचा नैवेद्य किंवा खडीसाखर असेल तरीसुद्धा चालेल.
जर तुम्हाला जिथं पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथं छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्याच्यावरती स्वच्छ असा लाल रंगाचा कपडा आपल्याला स्वच्छ असेल तोच कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला स्वामी समर्थांचा फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा आहे, स्थापन करायचा आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोला अष्टगंध लावून घ्यायचा, त्याच्यानंतर हार घालून घ्यायचा आणि मग स्वामींच्या फोटोला फुलं अर्पण करायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे सारामृत ग्रंथ लागणार आहे. सारामृत ग्रंथ किंवा ती पोथी एका पाटावरती एका बाजूला ठेवायची आहे. एका बाजूला नारळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. 11 रुपये दक्षिणा ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला घंटी ठेवायची आहे. आणि हो, सर्वात अगोदर एक महत्त्वाचं काम करायचं आहे पूजा मांडायच्या अगोदर, ते म्हणजे आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याखाली थोडेसे अक्षता ठेवायचे आहेत आणि त्या अक्षतावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि मगच बाकीच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. पूजेची मांडणी करून झाल्यावर तुम्हाला एक संकल्प सोडायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल किंवा जी काही तुम्हाला इच्छा स्वामींना सांगायची आहे ती इच्छा, मी हे एक दिवसाचे पारायण करत आहे तर ते तुम्ही माझ्याकडून करून घ्या अशी विनंती तुम्हाला स्वामी महाराजांना करायची आहे. आणि त्याच्यानंतर केळी, सफरचंद जी काही फळं असतील ती स्वामींच्या पुढं ठेवायची आहेत. त्याच्यानंतर पानं व त्यावरती सुपारी हा विडा स्वामींच्या फोटोसमोर पुढे ठेवायचा आहे. सुपारी ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये ठेवायची आहे. सुपारीला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमो हा स्तोत्र म्हणायचा आहे आणि नंतर मग सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती विड्यांच्या पानावरती ठेवून त्याच्यावरती थोड्याशा अक्षता व हळदी कुंकू, त्याच्यानंतर फुलं अर्पण करायची. त्याच्यानंतर गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग स्वामी महाराजांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर संकल्प सोडायचा आहे व धूप दिवा उदबत्ती लावायची आहे आणि मग वाचन करायला घ्यायचं आहे. वाचन करायला बसताना साडी आवर्जून घालायची, हातात बांगड्या घालायच्या, मग वाचन करायचं आहे. नैवेद्य बनवला असेल तर तो दाखवायचा आहे आणि मग पारायण कसं करायचं आहे तर तुम्हाला एक दिवसाचं पारायण कसं करायचं आहे तर तुम्हाला 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. एकाच बैठकीमध्ये तुम्हाला 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. जर तुम्ही संकल्प सोडून पारायण करणार असेल तर एका बैठकीत हे अध्याय वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगोदर स्वामी स्तवन वाचायचं, त्याच्यानंतर 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहेत आणि मग ते झाल्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एवढ्या सेवा तुम्हाला एका दिवसामध्ये करायच्या आहेत. जर तुम्ही हे पारायण एका दिवसासाठी करत आहे तर एका दिवसामध्ये वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर मधूनच तहान लागली तर पाणी प्यायचं आहे, परंतु मधून कोणाशी बोलायचं नाही. आपलं मन हे पूर्ण एकाग्र करून पारायण वाचायचं आहे. आसनावरती बसून श्री स्वामी समर्थांच्या पोथीला वंदन करून आणि अर्थाकडे संपूर्ण लक्ष देऊन शांतपणे वाचन करायचं आहे. त्यावेळी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव आपल्यासमोर असावा. आपलं चित्त हे अगदी प्रसन्न असावं. वाचन करत असताना, वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावावा. वाचन झाल्यावर स्वामी समर्थांच्या फोटोला गंध, हळद कुंकू व फूल वाहायचं आहे. त्याच्यानंतर उदबत्ती व दीप ओवाळून वंदन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवायचा आहे आणि सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे. पारायण काळामध्ये ब्राह्मणास व ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र व दक्षिणा देऊन त्यांचा मान सन्मान करा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधा व वस्त्र दक्षिणा देऊन संतुष्ट करा. सायंकाळी आपल्या जवळ असणाऱ्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये किंवा मंदिरात जाऊन स्वामी समर्थांचे दर्शन घ्या. तसेच पारायण काळामध्ये आपण सदाचारानं राहायचं आहे, एकभुक्त राहायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याच्यानंतर वादविवाद, भांडण, तंटा आदी गोष्टी टाळायच्या आहेत. श्री स्वामींचे नामस्मरण करायचं आहे. आपण जर का स्वामी महाराजांचं हे पारायण केलं तर आपल्याला विद्याभ्यासात प्रगती होते, परीक्षेमध्ये यश मिळतं, तसंच विवाह जमतात, ते निर्विघ्नपणे पार पडतात. त्याच्यानंतर नोकरी मिळते, व्यवसायामध्ये यश मिळतं. त्याच्यानंतर आपली जी काही कामं अडकलेली आहेत ती सर्व कामं पूर्ण होतात. स्वामींच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. हे पारायण केल्याने 100% तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा सर्व पूर्ण होतील. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.